अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
अ, उद्या जागतिक नर्सिंग दिवस आहे बारा मे आणि नर्सेसच्या सन्मानार्थ तो दिवस साजरा केला जातो. अ, गोदावरी फाउंडेशन आणि हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमानाने हा दो ड्रेस दिवस साजरा होणार आहे. तर अ, यावेळी चाळीस ज्या नर्सेस आहेत त्यांचा सन्मान ठेवलेला आहे केमिस्ट भवन जळगाव येथे आणि त्या नर्सेसचं उत्कृष्ट सेवा क्षेत्रातलं कार्य आणि त्यांचं काम अ, बघूनच त्यांचं सिलेक्शन केलेलं आहे. तर अ, त्यांचा तो सन्मान अ, केमिस्ट भवन जळगाव अ, इथे अ, संध्याकाळी पाच वाजता ठेवलेला आहे.
यावर्षी हे पहिलं वर्ष आहे आपलं?
हां, हे पहिलं वर्ष आहे.
उद्देश काय आहे आता या मागचा नेमका?
सगळेच डे साजरा करतात, पण नर्सेसला thank you म्हणण्याचा दिवस, अ, कारण आपण सगळेच हॉस्पिटलला ॲडमिट होतात. बऱ्याच वेळा अशी वेळ असते की आपण त्यांना thank you म्हणूच शकत नाही. तर अ, त्यांना थँक्सफुल म्हणण्यासाठी हा दिवस आहे आणि म्हणूनच तो साजरा करणार आहोत.
प्रमुख उपस्थिती कोण आहे?
डॉक्टर किरण पाटील सर, जे आपले सिव्हिल सर्जन आहेत, अ, सर असणार आहेत, पण अ, त्यांना काही कामानिमित्त ते बाहेरगावी आहे. तर अदर डॉक्टर्स आहे जे एम डी फिजिशियन जळ जळगावमधले ते असणार.
किती सन्मानित सन्मानार्थींना सन्मानित करणार आहात?
चाळीस सन्मानार्थी आहे सर.